ऐकत असतो.
जी जी
तुम्ही तिथं म्हटले होते की तुम्ही मागत राहा, आम्ही देत राहतो, आमची देण्याची भूमिका आहे.
हो हो हो.
तर तुम्ही द्याल ही खरोखर प्रामाणिकपणे अजूनही म्हणजे मी काय मी तुमचा समर्थक नाही किंवा तुमचा कार्यकर्ता नाही, पण माझी भूमिका आहे, भावना आहे की हे देतील तर तेव्हा भाऊ देतील.
नाही दीपक भाऊ, म्हणून म्हणूनच तुम्ही <laughs> नाही नाही म्हणून म्हणूनच तुम्ही तुम्ही बघा ना, म्हणून जोपर्यंत ते कायदेशीर होत नाही तोपर्यंत आपण आदिवासीच्या योजना लागू केल्या, त्या संदर्भात पैसे पण आपण दिले, त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या.
हा हा ते त्या योजनांचा फार घोटाळा आहे साहेब. मी आपल्या समोर आल्यावर तो विषय बोलेल. ते आम्हाला त्याचा काय फायदा, ते आम्हाला योजना मी आत्ताच्या मागण्या दिल्या ना साहेब, मला लोक सगळे माझ्याकडे येत होते आमचे, भाऊ याच्यात मागणी ही टाका, ती टाका, ती टाका.
हो, तो पण घेऊ ना आपण. हो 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 हो.
मी माझ्या निवात एकच मागणी टाकली, अरे आम्हाला जर विमान भेटलं तर हे खटारा गाड्या घोड्या ह्या कशाला पाहिजे आम्हाला?
हम्म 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 हम्म. नाही, ते तर बरोबर आहे. ते आपण विमान मिळतपर्यंतच गाड्या आहेत त्या.
आम्हाला अमृत भेटतंय ना, आम्हाला अमृत मिळाल्यावर बाकी आम्हाला या चिल्लर औषधांची गरजच नाही, ते ऑटोमॅटिक सगळं मिळणार आहे.
<laughs> खरं आहे, खरं आहे. नाही नाही, ते तर ते तर बरोबर आहे.
त्याच्यामुळं हा
ही ही स्टॉप गॅप अरेंजमेंट त्याचं आहे.
हा
जोपर्यंत अमृत मिळत नाही तोपर्यंतची अरेंजमेंट आहे.
हा
अमृत मिळवायचंच आहे.
तर आता याच्यात एक पर्याय म्हणजे आता आपल्याशी चर्चा झाली, सगळी मंडळी आपला आमच्याविषयी प्रेम आहे, आमच्या मनात आपल्याविषयी, मी हे प्रामाणिकपणे कबूल करतो की मी हे बोलताना सुद्धा जनतेत बोलताना सुद्धा म्हणतो, दिलं तर देवा भाऊ देतील, नाही तर परत गॅरंटी नाही.
हो हो. जी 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 जी
आम्ही काय करणार फार तुम्हाला सांगतो, तुम्ही नाही दिलं मी आपलं गावगाव फिरणार, लोकांना तुमच्या नावानं शिव्या देणार, म्हणणार हे आपल्याला दिलं नाही, फसवलं, यांना मतदान करू नका.
जी. हो, बरोबर बरोबर.
आम्ही काँग्रेसला मतदान करणार, राष्ट्रवादीला करणार, सेनेला, ते देतील याची एक टक्काही मला गॅरंटी नाही.
येस. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे आता मी प्रामाणिकपणे विनंती करतो की तुम्ही हे जे विषय आहे हे मला तुम्ही सगळे लिखित द्या तुमच्या सहीनिशी.
हो हो
मी अजून मी सोळा दिवस उपोषण केलं पंढरपूरला, आता माझा अकरावा दिवस आहे, अजून मला पाच सात दिवस पूजे साहेब काहीच होत नाही.
हो हो हो.
हा मी एक तारखेला आम्ही
नाही, मी तुम्हाला तुम्हाला ऐका ना, यातले काही म्हणजे जी भूमिका आता मांडली ना ती लिहून मी तुम्हाला चर्चेला निमंत्रित करतो.
येस
आणि मी तुम्हाला एक सांगू का, शेवटी चर्चेने यातनं मार्ग निघू शकेल. बाकी म्हणजे उपोषण तुम्ही आता करून, उपोषण आपण कशा करता करतोय, ऐरणीवर आणण्याकरता. हे ऐरणीवर आलेलं आहे, त्यामुळे आता चर्चा करून त्यातनं आपण मार्ग काढायचा प्रयत्न करू.
हो हो बिलकुल. तर आता म्हणजे आम्ही एक तारखेचा एक मी तो चक्का जामचा आम्ही ते एक हे आवाहन केलेलं होतं, त्याच्या अगोदर जर आपण हे सगळं दिलं तर तो
हं? त्या ते लगे मी उद्या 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 पत्र पाठवतो. ते आव्हान परत घ्या.
हा
आता नवरात्र वगैरे सगळं चाललेलं आहे, त्यामुळे आपल्याला आता या सगळ्या गोष्टी करायच्या नाही आहेत.
हा
मी तुम्हाला उद्या पत्र देतो, तुम्ही त्याच्या पत्राचा थोडासा आदर ठेवून आणि या संदर्भातली आपण चर्चेकरता या.
मला चालेल ते पत्र.
हो, ओके ओके.
हा तुम्ही ते म्हणजे हे पहा, मी जे दोन मुद्दे सांगितलेले आहेत, मला एकतर तुम्ही जे लिगली छत्तीस नंबर आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही धनगडचं म्हणजे जी आर आपण तसाही काढू शकतो साहेब जर काढायचा तर, म्हणजे जर ऐका ना,
हो हो हो. नाही नाही नाही, याच्यात जी आर काढायचा आपल्याला अधिकार नाही आहे दादा. नाही, आपण ते त्याच्यावर आपल्यावर लेखी आपल्याकडे एजीचं ओपिनियन आलाय की तसा जी आर नाही करतायत आपल्याला.
बर.
हा.
हरकत नाही. तुम्ही ते त्या पद्धतीने की याच्यावर काय कारवाई कराल, किती दिवसात कराल आणि हे तुम्ही कशा पद्धतीने सोडवाल हे मला तुम्ही जर सविस्तर लिहून दिलं आपल्या सहीनं आणि ते जर मला पटलं तर मी आता आज काय झालंय साहेब, मी जरी आज आपल्याशी बोलत असलो म्हणजे दीपक बोराडे हा आता समोर चेहरा किंवा आवाज जरी असला तर आपण पाहिलं की आमच्या जालन्यामध्ये जितके लोक या ड्रोनमध्ये किंवा शहरात दिसले त्याच्यापेक्षा डबल लोक पोलिसांनी दहा वीस किलोमीटर काही गाड्या अडवून ठेवल्या होत्या, येऊच दिली नाही साहेब आतमध्ये, कारण आतमध्ये शहरात माणसांना जागाच नव्हती, त्यांनी बाहेरच रोखले, ते बाहेरच्या बाहेर निघून गेले.
हो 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 येस येस मी पाठवतो. हो हो हम्म हो बरं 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 हम्म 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 हम्म
तर आता या सगळ्या लोकांचा विश्वास म्हणा किंवा यांच्या नजरा माझ्याकडे आहेत, तेव्हा आपण दिलेलं पत्र मी परत चर्चा करतो.
म्हणूनच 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 काय आहे की माझं मत तेच आहे की उपोषण, धरणे आणि या सगळ्या गोष्टी या महत्वाच्या आहेत, पण यांनी प्रश्न सुटणार नाही, प्रश्न अमोरासमोर बसूनच सुटणार आहे.
आपण जे आता एक पत्र द्याल, मी माझ्या सगळ्या महत्वाच्या सहकाऱ्यांसोबत चर्चा करतो आणि मग सगळ्यांना विश्वासात घेऊन, कारण उद्या म्हणजे ह्या मग मी त्याविषयी निर्णय घेतो.
ठीक आहे. हो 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 चालेल,
पण मला म्हणजे जसं मी म्हणलो तसंच खात्रीशीर असलं तर निर्णय शंभर टक्के घेता येईल, काही अडचण नाही.
ठीक आहे, ठीक
काही बोलतात आपल्याशी
आहे. की आपल्याला कल्पना आहे की आपण आता गेले अनेक वर्ष हाताळतोय, त्यातनं मार्ग काढायचाही प्रयत्न करतोय आणि कायदेशीर दृष्ट्याही आपण नेहमी योग्यच भूमिका त्यात घेतली आहे, पण त्यातले काही अडचणी आहेत त्या आपल्याला दूर कराव्या लागतील. तर ते कसं आहे की तुम्ही एकदा मला असं वाटतं या तुमच्याही काय आयडियाज आहेत ते समजून घेऊ, काय अडचणी आहेत त्याही आपण त्याच्यावर चर्चा करू आणि मार्ग काढायचा प्रयत्न करू. आपल्याला मार्गच काढायचा आहे. आपल्याला काही म्हणजे तुम्हाला माहिती आहे पहिल्या दिवशीपासून मी एक खंबीर भूमिका यात घेतली आहे, पण त्यात वेळोवेळी अडचणी येत गेल्या आहेत. तर तुमचाही अभ्यास आहे, तुमच्या अभ्यासाच्या अनुरूप किंवा तुमच्या सोबतचे जे काही ज्यांचा अभ्यास असेल अशा लोकांना सोबत बसू, आवश्यकता असेल तर ऍडव्होकेट जनरललाही बोलवून घेऊ, ऍडव्होकेट जनरलशी आपण त्या ठिकाणी तुमच्या बैठकीत चर्चा करू आणि त्यातला मार्ग काढायचा प्रयत्न करू आपण. तर तुम्ही जरूर या, कारण काय बघा म्हणजे तुमचं आता तुम्ही उपोषण केलं, लोकां हा मुद्दा तुम्ही ऐरणीवर आणला, लोकांनी देखील त्याला एक चांगलं समर्थन दिलं, पण शेवटी मार्ग तर बैठकीतनं आणि चर्चेतनच निघेल की नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की आता उपोषण सोडावं, आम्ही नीट दखल घेतली आहे याची आणि आपण चर्चा करून यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करू.
साहेब. एक.